तर हे बघा मैत्रिणींनो, हे जे आहे हा सुपरचा दवाखाना आहे, म्हणजे पाचशे रूम शिर्डीमधील दवाखाना आहे हा साईबाबांचा. तिथंच मी निखिलला ॲडमिट केलं होतं, त्याला डेंग्यू झाला होता त्यामुळं. तर आमची सुट्टी झालेली आहे आज, आम्हाला आता इथं रात्र झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आलेली आहे घरी, घरी आलेली आहे. रात्रीच आलो, आम्हाला रात्री किती नऊ साडेनऊ वाजले घरी येता येता. सुट्टी झाल्यानंतर आम्ही एक एक एकूण पाच दिवस राहिलो दवाखान्यामध्ये. आणि तर मी आता आहे ना दुपार झाली, आता वाजले दोन. सकाळी मी त्याला पपई वगैरे दिलं होतं खायला, सफरचंद, केवीचं फळ, त्याच्यानंतर जेवण पण केलं त्यांनी. पण त्याला आहे ना पोहे खाऊशी वाटले, मग मी त्याला पोहे देते करून. तर हे बघा, लाईट नाही घरामध्ये, त्याच्यामुळे थोडासा अंधार वाटतोय. आणि आपले आता डेली व्हिडिओ येणार आहे ब्लाऊजचे, आज मी शूट करणार आहे, उद्या तुम्हाला नक्की बघायला भेटेल ब्लाऊजचे पण व्हिडिओ. आणि तर तुम्ही पण एक हेल्प करा, जर तुम्हाला माहीत असेल डेंग्यू झालेल्या पेशंटला तुम्ही म्हणजे आपण त्यांना खाण्यासाठी काय काय देऊ शकतो, मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्याला आणखीन थोडंसं चांगलं वाटन निखिलला माझ्या. तर तुमची छोटीशी हेल्प पण नक्की करा मला. तर आता मी त्याला पोहे करून देते आणि आपले ब्लाऊजचे पण व्हिडिओ येणार आहे उद्यापासून कंटिन्यू. तर एवढी छोटीशी एक हेल्प करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा डेंग्यू झालेल्या पेशंटला आपण काय देऊ शकतो खाण्यासाठी. तर आता त्याला बरं वाटलंय, त्याच्या प्लेटलेट पण वाढल्या, मग डॉक्टरनी सोडून दिलं. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते, एकदम छोटासा व्हिडिओ शूट केला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.